हाय सगळ्यांना नमस्कार. लाईट जायचा टायमिंग झालाय आणि मी केली मोटर चालू, भिजवायचं चाललंय. हा का पाणी चाललंय या मस्तपैकी. इकडचं आहे एकच, ही मधली चाळी राहिली भिजवायची. ते इकडून इकडून सगळं भिजवत आणलं. आता इकडं दाऱ्यावर पाणी, दाऱ्यावर कुठंच जाईन आता. आज गुरुवार शेवटचा दिवस, परत तीन दिवस लाईट नसते. सकाळी सहाला जाते. हे सगळं भिजवलंय, ही दोन थोडंसं गवत काढायचं राहिले, इकडचं काढलंय. आणि ह्या वाफ्यातून असं सरळ पाणी जातं. शेवगा पण आहे, शेवग्याला कसं फुलं लागले ते का छान अशी. आत्या बापू चालल्यात बाजारला आज सूर्यनगरीत इकायला. चला दाखवते. येतंय इकडं सगळं असं पाणी. पीव्हीसी पाईप नसल्यामुळे ह्या असा काळा कापडी पाईप जोडलाय. हा हत्ती घास आहे. आमच्या इथं गिनुगोल म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात सांगा. आम्ही हत्ती घास म्हणतो, उन्हाळ्यात गुरांना खायसाठी. का असं हो का इकडं भिजत आलं फार. त्याला एक दार मोडायचं आता ह्याच्यात. ही गिनीगोल इकडं सगळा कापलाय आणि मका तेवढी ठेवली आहे. आलं इकडं पाणी, विहिरीत पाणी सोडायला.
इकडून बाय आली कॅमेरा
भिजवता भिजवता आली. म्हणलं बापूनी काय चालवलंय, बांधून बघाव गाडी.
अरे तुम्हाला नाही सवड पोरे.
हो का, सकाळी बघितलं ना वांगी तोडलेली.
वांगी हा का <clears throat> मस्त आहेत काटाळू.
ज्यांना कोणाला ताजी ताजी कुणाला वांगी पाहिजे असली सूर्यनगरीत तर पटापटा या आणि घेऊन जावा, एकदम ताज
आणि भाजी कोथमीर हा ताजं ताजं.
आणि मोठ्या पेंड्या बांधल्या त्या कोथमिरीच्या मेथीच्या भाजीवनी.
भाजी. हो ना,
हो.
हो,
मग काय आठ दिवस त्यांना सरायची ना एक पेंडी नेल्या बापू. चालल्यात विकायला सूर्यनगरीत.
नाही नाही, बरं बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye, जाऊया गावाला.
कसं आता संध्याकाळचा टाइम. आव आत्याला बसून दे की.
हा, ती विकणार आहे
<laughs> अहो टायमिंग आहे अजून दिवस मावळायला.
हो.
जावा जावा.
नाही काय जावं, मी ओतलं होतं मगाशी त्याच्यावरती किलचान ओलं केलंय.
चालले बाजारला.
तुम्ही म्हणता ना भाजी कुठे आहे, तर भाजी शेताला आहे तिकडं. हिथून वजन न्यायचं कटाणा होतं म्हणून त्यांनी तिकडं शेतालाच ठेवले.
एवढं वजन गाडी बघा ना, ती दीडशे दीडशे तीनशे तीनशे दहा पेंडी कोथिंबीर भाजीची, एक कॅरेट वांग आणि आत्या आणि बाप.
हा हम्म तीनशे. चला वांग. चला इकडे गुरांचा पण टायमिंग झालाय. चल मला दार मोडाय जायचं या. आणि इथं आहे आमची विहीर.
मावाय लागला आणि आता चालू झाली मम्मीची स्वयंपाकाची तयारी. सगळं काम झालं. निघ.
ए भांडणं का खेळताय दोघं जणी?
माझ्या मागणं सोडून माझ्या फोडणं चालली त्या बोळकुंडीत निघती नाही.
कोण? मी म्हणलं भांडाय काय दोघी
बाहेर जाऊन तिथं नाचत बसली आणि म्हणते मी अभ्यास करते.
काय होत आहे का?
काय करायचं भाजी?
ही चूल पेटवायची, चूल पेटवायची आयडिया.
वांग कसलं करायचंय? वांग
अंधार नको पाडू.
वांग खरं करायचंय का तिखटाचं?
नाही तिखटाचं करते.
हम्म.
वांग मस्तपैकी करायचं, नंतर भाकरी करायच्या.
आजी कुठे गेली का रानात?
आजी काय भाजी त्यांनी बघितले की सूर्यनगरीला आजी भाजी काय.
आम्ही शाळेत आल्यापासून आजीच नाही घरी.
आजी तुम्ही एका शाळेत यायच्या आधीच आजी गेली. आजी बापू अं, मेथीची भाजी कोथिंबीर.
बापूंना फोन लावून वडापाव नाही सांगू का?
बरं इतके लवकर काय आता, थोड्या वेळाने सांगते की मग.
संध्याकाळी फोन केला, बाप्पा म्हणतात वडापाव संपलेलं, आठ वाजता यायचं म्हणल्यावर.
सांग मग तुला खायच्यात का?
हम्म.
सांग फोन करून. तर चल वांग शिजाय घालते मस्तपैकी छान असं रानातली ताजी ताजी कोथिंबीर आणली, नीट केली. त्यांना दिली का त्या काकीला कोथिंबीर?
हा.
दिली बाई. काय म्हणले?
काय नाही, वांगी नाहीत वय दिली मग.
<laughs> अहो म्हणायचं वांगी न्या तुम्ही उद्या या. माझ्या ध्यानातच नाही तुला सांगायचं की त्या काकीला म्हणा वांगी न्या या म्हणून.
बरं असू दे, थोड्या वेळाने दाखवतो अजून.
शरडाकडे शरडाकडे आल्यावर जा घेऊन म्हणायचं.
हम्म.
आता वापून नाही उद्या घरी. उद्या आपल्या आम्हाला जाय आता दोन दिवस नाही घरी आता मी.
रानात
आता जायचं रानात, काम आहे रानात बाई दोन दिवस लय असं आलंय नेटात आता.
असू द्या.
मला एक कढई दे तिथली हळू.
बर झाली भाजी.
भाजी झाली.
झालंय मोठा लावला या.
अरे ती बारक्या काटक्या आता ही धरा येई ना की.
फोटोला लागलेत मम्मी माझं फोटोला.
हो औषध आणायचं राहिलं या, कुठं उलायचं आणायचं की बाटली आणायची या. लय हातपाय उलायला लागले, हातपाय उलू नाही म्हणून. ही कुठे गेली पळी, कुठे गेली काय नाही.
हे काय आहे?
जेवायला पप्पाला जेवायचंय. पप्पा म्हणून मला भूक लागली. आता धार काढली, आताशी धार झाली काढून. आता म्हणलं लगेच भाकरी करायची.
हम्म.
त्यावर आजीन बापू येतात भाकरी होस्तोवर. त्यावर प एक
बापूंनी काय फोनच उचलला नाही.
नाही का उचलला, राहू दे मरू दे, उद्या खा शाळेत गेल्यावर. हम्म
गावात भेटत्या दहा रुपयात एवढी एवढूस, आणि आता ते बंद झाल्या तर
असू दे वीस रुपये का बरं? होय
काय माहित.
वाळलेलं सरपण असल्यावर बघ किती धडधड धडधड जाळ लागतो, आणि ओलं असल्यावर लागतच नाही पटापटा. भाकरी ही वस्तू येतात आजी बापू भाकरी भाजत भाजत तू पप्पा जेवा ज्ञानू
मला तर नाही लय भूक, थोड्या वेळाने जेवतो तुमच्या बरोबर.
कधी जेव तुला.
छान गारट्याचं बाजरीच्या भाकरी खायला छान लागतं बरं का. गारट्यात बाजरीच्या भाकरी खात जा, बाजरीच्या भाकरीत उष्णता असते त्याच्यामुळं छान वाटतं खायला. आम्ही ज्वारीच्या भाकरी बंद करून बाजरीच्या, ज्वारी दळूनच आणली नाही तर. ह्यावेळेस आम्ही आमच्या रानात ज्वारी नाही पेरली. ह्यावेळेस लय गहू पेरलाय, नाही तर दरवेळेस ज्वारी असते. ह्यावेळेस नाही ज्वारी पेरली. असू द्या, चाललाय भाकरी. लय चुलवा लागते, कोण पाहुणे यायच्यात काय माहिती,
कोण याच्यात काय माहिती.
काय माहिती बाबा. तुझं कालच्या धरणं लय चाललंय. या यायचं असून कोणतरी. प्रसाद आला होता, प्रसाद गेला, सकाळीच गेला प्रसाद. माझ्या हिडीमध्ये तर गावलाच नाही एका पण आडायला आला होता, पण त्यांनी त्यांच्या हिडीमध्ये घेतला. माझा आणि त्याचा मेळच बसला ना.
कोण आलंय ग?
आ
मला वाटलं कोणतरी आलंय.
कोण यायचं या? तुझा झाला का अभ्यास?
हे आले तेवढ्यात. अभ्यास करीत तू होय, मोबाईल बघत होती पप्पाचा.
कलिंगड ओयो.
काय होय हो, तुझे नाटकं सगळ्यांना माहिती आहेत, बस गप.
मोबाईल लय हलवत जाऊ नको, माणसं लय कमेंट करते ती.
जा पप्पाला विचार वाटलंस तर.
बर चला.
मी स्वतः अभ्यास करत होते.
बरं असू दे, करू दे अभ्यास.
मग तुम्ही
कलिंगड कुणी आणलं?
आता आणले दीदीच्या मम्मीने कलिंगड.
आणि तिची मम्मी
बरं असून द्या.
दीदीची मम्मी गेली मावशीच्या घरी, येती माघारी जेवायला.
मला शंकरपाळ्या आणि करंजी लय खाऊ वाटली.
असू द्या, बाय सगळ्यांना.